हे मंदिर हेमाडपंथी असून हे बाराव्या शतकात, इसवी सन बाराव्या शतकात याचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे.
खरं इकडनं आल्यापेक्षा तुम्ही त्या मार्गे यापेक्षा कुर्ली मार्ग चढ लय.
गाव सुद्धा एकदम खूप सुंदर, खूप छान आहे. जुन्या पद्धतीची घरे आहेत आजही बांधलेली. नमस्कार मित्रांनो, RokhThok Vishalवरती आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. तर आज मी आलोय राधानगरी तालुक्यात असलेल्या चक्रेश्वरवाडी नावाच्या गावामध्ये. या गावामध्ये आलेलो एक पांडवकालीन जुनं शिवमंदिर आहे, मंदिर आहे. त्या मंदिराचा अभ्यास किंवा मंदिराची माहिती घेण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर मंदिर कसं आहे, मंदिराची मंदिराचा इतिहास काय आहे त्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपले RokhThok Vishal YouTube channel subscribe करा. धन्यवाद. अलीकडच्या काळामध्ये समोरच्या बाजूला आपल्याला बांधकाम पाहायला मिळते, पण जे छोटी मोठी मंदिर आहेत ती जुन्या एकदम दगडांपासून बनवलेले आहेत. त्यांची प्राचीनता तुम्हाला या ठिकाणी पाहताना दिसून येते. तर गाव सुद्धा एकदम खूप सुंदर, खूप छान आहे. जुन्या पद्धतीची घरे आहेत आजही बांधलेली. पावसाचं वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे आणि एकदम खेडेगाव म्हणू शकतो आपण या ठिकाणी. आणि माझ्यासमोर एका या ठिकाणी कुंड आहे, विहीर जुन्या काळातील, ती सुद्धा तुम्हाला दाखवतो, दगडी आहे एकदम. तर पाहूया मंदिराची माहिती आपल्याला काय काय मिळते ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर
श्री तीर्थक्षेत्र चक्रेश्वर मंदिर चक्रेश्वरवाडी हे मंदिर हेमाडपंथी असून हे बाराव्या शतकात, इसवी सन बाराव्या शतकात याचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे. तर या मंदिरात मुख्यत्वे करून गणपती, तीन नंदी आणि मुख्य शिवलिंग तसेच आई जगदंबेच्या रूपानं तुळजाभवानी मातेचे सुद्धा इथं मूर्ती आहे. आणि हे स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट असा नमुना आहे. तसेच ते पंचक्रोशीतले बरेचसे भाविक महाशिवरात्र, प्रदोष, परत संकष्टीला इथं भरपूर गर्दी करतात आणि खूप नावाजलेलं मंदिर आहे. चक्रेश्वरवाडी गावामध्ये बघण्यासारखे खूप अशी ठिकाणं आहेत, कारण निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे चक्रेश्वरवाडी गाव एक ऐतिहासिक आहे. या चक्रेश्वरवाडी गावामध्ये मंदिराबरोबरच इथं एक तपसा म्हणून कुंड आहे. तिथं त तिथं माणसं तपश्चर्येला बसायचे. पूर्वीचे काही ऋषीमुनी होते ते तपश्चर्येला बसायचे आणि तिथलं असं ऐतिहासिक हे आहे की तिथं कोणताही डाग म्हणजे बिब्याचा डाग वगैरे निघून जायचा वस्त्रावरला, अंगावरला, तो त्या औषधी तो कुंड आहे. तसेच शिखर म्हणून इथं एक वरती आहे उंचवट्यावरती, चक्रेश्वरवाडीच्या वरतीच एक थोड्या उंचवट्यावरती शिखर म्हणून एक ठिकाण आहे. तर त्या शिखरावरती ना एक चक्राकार दगड आहेत, म्हणजे अशी करोडो दगड आहेत की लहानापासून मोठ्यापर्यंत, म्हणजे एकेका घराच्या अंतरावरची सुद्धा दगड आहेत, त्याच्यावरती चक्राकार अशी चक्राशी कोरलेली आहेत. आणि याचं विषय वैशिष्ट्य म्हणजे असं की एक वेळ आपण बाहेरून त्याला आपण कोरीव काम करू शकतो, पण तो दगड जर फोडला ना तर त्या त्याच्या आतमध्ये सुद्धा तशीच चक्राकार वलय असतात. मग हे काय नेमकं हे बघायला बरेचसे शास्त्रज्ञ इथे येऊन गेले, बरेचसे पर्यटक येऊन गेले, शासनाने दखल घेतली. परत इथं खूपसं संशोधन होतंय त्याच्यावरती. आणि ते त्या शिखरावरती दहा दहा फूट उंचीवरचा जर माच ठेवला तर संपूर्ण गोव्याच्या समुद्रावरती रडारद्वारे लक्ष जातं, असं इतकं सुंदर आणि चांगलं हे ठिकाण आहे. नमस्कार, मी दत्तात्रय श्रीकांत गुरव, चक्रेश्वरवाडी या गावचा रहिवासी असून मी एक प्रोफेशनल रायटर आहे. तसेच या एकूण चक्रेश्वरवाडीच्या संस्कृतीबद्दल अभ्यासही करतो आहे आणि आपल्या चक्रेश्वरवाडी गावाची माहिती आणि महती सर्वांना क कळावी या दृष्टीनं माझं एक दहा वर्ष दहा वर्ष याच्यावरती एक, एक संशोधन चाललेलं आहे.
तर मित्रांनो, आताच आपण या जुन्या प्राचीन अशा मंदिराची एकंदरीत माहिती पाहिलेली आहे. शिवलिंगाच्या समोर बऱ्याच ठिकाणी आपल्याला एक नंदी पाहायला मिळतो, काही ठिकाणी आपल्याला दोन नंदी सुद्धा पाहायला मिळालेले आहेत. पण हे एकमेव मंदिर असेल ज्या ठिकाणी आपल्याला शिवलिंगाच्या समोर मंदिरामध्ये तीन नंदी पाहायला मिळतात. मंदिराच्या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला छोटी मोठी जुनी मंदिरे पाहायला मिळतात. जुना पाण्याचा कुंड आपल्याला पाहायला मिळतो, ज्यामध्ये आजही आपल्याला शुद्ध पाणी दिसते. त्याचबरोबर मंदिर परिसरामध्ये आपल्याला जुने दगडी शिलालेख पाहायला मिळतात, ज्यावरती त्या काळातील कोरीव काम आपल्याला पाहायला मिळते. यावरूनच आपण निरीक्षण करू शकतोय की मंदिर हे किती प्राचीन आहे.
आतमध्ये आपल्याला श्री कुबेर आणि भैरवांची उत्कृष्ट अशी नक्षीकाम केलेली मूर्ती पाहायला मिळते. हेमाडपंथी शैलीतील हे सुंदर असे मंदिर आतमधून पाहायला खूपच सुंदर आहे. मंदिरामध्ये आपल्याला शांतता अनुभवायला मिळते. हे मंदिर पाहताना मंदिरातील दगडी शिल्पकला पाहिल्यानंतर मन नक्कीच प्रसन्न झाले पाहिजे. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अशी कित्येक मंदिर आहेत जी प्राचीन आहेत, जुने आहेत, ज्यांच्याबद्दल अजून कित्येक जणांना माहिती नाही. राधानगरी तालुक्यातील चक्रेश्वरवाडी नावाच्या गावातील हे सुंदर असे शिवमंदिर त्यातीलच एक उदाहरण म्हणावं लागेल, जे अजूनही बऱ्याच लोकांना माहिती नाही. त्याच मंदिराची माहिती घेण्याचा आणि तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा RokhThok Vishalच्या माध्यमातून छोटासा प्रयत्न आहे. बाकी अशाच जुन्या प्राचीन आणि वैशिष्ट्यपूर्ण मंदिरांची माहिती हवी असेल तर नक्कीच आपल्या RokhThok vishal चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटले, या मंदिराबद्दल काय वाटले एक छोट्याशा कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा.